जवळजवळ 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले 90% शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. 90%. उरलेले जे 6 लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही OTSची योजना आणतो आहोत, ज्याच्यामध्ये 1.5 लाखाचं कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना OTS करून घेता येईल. त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत. यासोबत ज्या शेतकऱ्यांचं कर्जाचं पुनर्गठन झालं, ते एकतर थकीत झाले असतील तर पीक कर्जाच्या सवलतीत जातील, मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जे गेले आहेत ते त्याच्यामध्ये जातील, कारण हे कर्ज माफ करत असताना पीक कर्जासोबत टर्म लोन ज्याला आपण म्हणतो, मध्यम मुदतीचं कर्ज, हे देखील आम्ही या ठिकाणी रद्द करतो आहोत, माफ करतो आहोत. त्याच्यामुळे पुनर्गठित थकीत जे आहेत किंवा मध्यम मुदतीत गेलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे. हा जर आपण हिशोब लावला तर एकूण 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. जे शेतकरी नियमित कर्ज भरतायत त्या शेतकऱ्यांचा देखील हा सवाल असणार आहे की आम्ही नियमित कर्ज भरलं, हे आमचं चुकलं का, आम्हाला प्रोत्साहन काही मिळणार आहे की नाही? आणि म्हणून तोही निर्णय आम्ही घेतला आहे. आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 25% पण 25,000 कमाल मर्यादा इतकं आम्ही प्रोत्साहनपर अनुदान हे जमा करणार आहोत. आणि आता जे शेतकरी 30 जूनपर्यंत कर्ज भरतील त्यांनी तर ते तेवढं कर्ज कमी भरलं तरी देखील त्यांना ते अनुदान थेट त्यांच्या खात्यामध्ये तात्काळ हे आम्ही देण्याची व्यवस्था करू किंवा बँकांशी आम्ही त्या संदर्भात टायअप करून तेवढे पैशाची हमी राज्य सरकार
आम्ही समर्पित करतो. या रस्त्याच्या एका भागामध्ये सौंदर्यीकरण सुरू झालेलं आहे आणि या रस्त्याच्या लगत मोठा सेंट्रल पार्क देखील तयार होणार आहे. त्यामुळे एक मुंबईचं भूषण म्हणून या रस्त्याकडे आपल्याला पाहता येईल. आज सबसे पहले मैं सभी को भारत के गणतंत्र दिवस की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं.
हमारा गणतंत्र और हमारा संविधान ये चिरायु हो, इस प्रकार की प्रार्थना भी करता हूं. आज बहुत खुशी की बात है कि हमारा जो धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपति संभाजी महाराज मुंबई किनारा रास्ता यानी मुंबई कोस्टल रोड है, इसके नॉर्थ बाउंड रोड का उद्घाटन, कनेक्टर का उद्घाटन अभी अभी हम लोगों ने किया है. हम सभी को ज्ञात है कि पिछले समय श्री एकनाथ शिंदे जी मुख्यमंत्री थे, उस समय इसके दो मार्गों का उद्घाटन हमने किया था, टनल का उद्घाटन हमने किया था. आज ये उत्तर की ओर जाने वाली मार्गिका और तीन मार्गिकाओं का उद्घाटन किया गया है, लोकार्पण किया गया है. इसके बाद 94% इस रास्ते का काम पूर्ण हो चुका है. केवल प्रभादेवी की ओर जाने वाली एक मार्गिका बाकी है. तकरीबन 14,000 करोड़ रुपए इसके ऊपर मुंबई महानगर पालिका ने खर्च किए हैं और इसके साथ एक सेंट्रल पार्क भी बन रहा है. इस रास्ते के कारण मुंबईकरों के समय में समय की बचत हो रही है, उनका जीवन आरामदायी हो रहा है और विशेष रूप से इसने मुंबई को एक अंतर्राष्ट्रीय शहर की प्रतिमा दिलवाई है. मैं इस अच्छे काम के लिए बृहन्मुंबई महानगर पालिका, इसके सारे कॉन्ट्रैक्टर्स और कंसल्टेंट्स और विशेष रूप से यहां काम करने वाले जितने कर्मचारी हैं, अधिकारी हैं, इंजीनियर्स हैं, सभी को बहुत बहुत बधाई देता हूं. मी या रस्त्याकरता मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, कमिशनर आणि त्यांच्या अधीनस्थ या रस्त्यावर काम करणारे सर्व अधिकारी, कर्मचारी, ज्यांनी याचं बांधकाम केलं ती कंपनी, त्यांचे कन्सल्टंट्स, त्यांचे कामगार आणि अधिकारी, इंजिनियर्स सगळ्यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो आणि उद्या सकाळपासून रस्ता खुला होईल असं जाहीर करतो.
सर, आदित्य ठाकरे असे म्हणतायत की आमचं सरकार असतं तर 2000 पर्यंतच हा रस्ता जो आहे तो पूर्ण झाला.
असं आहे. आता हे प्रश्न तुम्ही मला विचारायलाच नको, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ते स्थगिती सरकार होतं आणि हे शीघ्रगती सरकार आहे. सगळ्या कामांना त्यांनी स्थगिती दिली होती. इथेही या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, त्यांच्या काळात काहीच काम झालं नाही. जे काही काम झालं, खरं म्हणजे याच्या सगळ्या मान्यता जेव्हा पहिलं महायुतीचं सरकार होतं तेव्हा आल्या आणि याचं प्रामुख्यानं सगळं काम हे दुसऱ्या महायुतीच्या सरकारमध्ये या ठिकाणी झालं. त्यामुळे विनाकारण श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये, मुंबईकरांनी बघितलेला आहे.
क्रेडिट लेने का प्रयास किया जा रहा है.
देखिए, मैं एक बात आपको कहता हूं, क्रेडिट लेने से कोई क्रेडिट मिलता नहीं है. कल को कोई ये भी क्लेम कर सकता है कि ताजमहल मैंने ही बांधा, तब भी किसने बांधा पता होता है. इसलिए मुझे यह लगता है मुंबईकरों को पता है ये कोस्टल रोड कब बना, कैसे बना, इसकी सारी मान्यताएं महायुति सरकार पहली बार जब आई तब मिली और इसका जो काम है ये महायुति की दूसरी सरकार आने के बाद ही गतिशीलता के साथ पूर्ण किया गया और अब तीसरी सरकार में इसका हम लोग वापस जो बचा हुआ काम है उसको पूरा कर रहे हैं. कुठला वादच नहीं है.
सर, इसके अलावा सर, इस ब्रिज का नाम धर्मरक्षक के ऊपर दिया गया है. छावा फिल्म आ रही जिसको लेकर विवाद हो रहा है, सरकार की क्या भूमिका है विवाद?
देखिए, सरकार की इसमें कोई भूमिका नहीं होती है, लेकिन हम ये मानते हैं कि छत्रपति संभाजी महाराज का जो इतिहास दिखाया जाएगा वो सही इतिहास दिखाया जाना चाहिए. उसका विकृतीकरण करना ये योग्य नहीं है. छत्रपति संभाजी महाराज के बारे में सभी के मन में बहुत सम्मान है, बहुत प्यार है, बहुत आदर है. वो आदर, प्यार और सम्मान को कहीं ठेस न पहुंचे. क्रिएटिविटी भी होनी चाहिए, लेकिन क्रिएटिविटी के साथ सेंसिटिविटी भी होनी चाहिए, ऐसा हमारा मानना है.
देवेंद्र जी, कल पृथ्वीराज चव्हाण ने, देवेंद्र जी, कल पृथ्वीराज चव्हाण ने जिस तरीके से
तो सुरू होणार, दोन्ही मार्ग आता सुरू होणार. एक मार्गिका ऑलरेडी होतीच, पण आपल्याला काय होतं की इकडची मार्गिका जाण्याकरता वापरावी लागायची, ती आता येण्याची मार्गिका आहे, जाण्याची आपण सुरू केली आहे.
सर, पिछली बार बच्चन साहब सदन से गए थे, उन्होंने ट्वीट करके मुबारकबाद दी थी, इस बार भी ऐसा कर रहे हैं.
देवेंद्र जी, पृथ्वीराज चव्हाण ने देवेंद्र जी, कल दावोस दौरे को लेकर पृथ्वीराज चव्हाण ने कहा कि व्हाइट पेपर सरकार को लाना चाहिए कि पिछली बार भी उन्होंने कुछ नहीं किया, इस बार भी सिर्फ आंकड़ों की जादूगरी कर रहे हैं.
उनको चाहिए तो व्हाइट देंगे, ब्लैक देंगे, ब्लू देंगे, वॉयलेट देंगे, रेड देंगे, ग्रीन देंगे, सारे पिंक भी देंगे, सारे पेपर उनको दे देंगे. और साथ में पिछले बार जो एमओयू हमने किए थे वो 95% हमने अमल में लाए हैं, 5% भी आ जाएंगे और इस बार के भी आएंगे.
सर, नाना पटोले.
मी मागच्याही काळात सांगितलं की जोपर्यंत त्यांना हे लक्षात येणार नाही की धूळ त्यांच्या चेहऱ्यावर आहे आणि जोपर्यंत ते आरसा पुसत राहतील तोपर्यंत याचं उत्तर त्यांना मिळू शकत नाही.
सर, एक आखिरी सवाल, सर, एक आखिरी सवाल.
अरे, सब सवाल आज क्यों पूछ रहे हैं? ठीक आहे. खरं म्हणजे आज प्रजासत्ताक दिनाच्या मी मुख्यमंत्री महोदयांनी सर्व सविस्तर याची माहिती दिलेलीच आहे. प्रजासत्ताक दिनाच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त मुंबईकरांना दिलेलं एक हे गिफ्ट आहे कोस्टलचं, असं देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. खरं म्हणजे कोस्टल मागच्या वेळेस आपण एका साईडचा केला होता, दक्षिणेकडचा, आता उत्तरेकडचा करतोय. म्हणजे आता थेट सीलिंक ते वरळी मरीन ड्राईव्ह आपण 10 ते 12 मिनिटात जाणार आणि त्यामुळे जे वेळ जो आहे, इंधन जे आहे त्याचं बचत होईल आणि खऱ्या अर्थाने लोकांचं जीवनमान सुसह्य होईल. आणि म्हणून महायुती मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की सुरुवातीला काय झालं, जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा दिल्लीतून लागणाऱ्या सगळ्या परवानग्या, कामाची सुरुवात तेव्हा झाली. परंतु मी एवढंच सांगतो, हे सगळं केलेलं असताना, युतीमध्ये असताना देखील तुम्हाला बोलवलं होतं का नारळ फोडायला? भूमिपूजनाला देवेंद्रजींना बोलवलं नव्हतं. मग हे कुठलं मोठेपण आहे? आणि म्हणून क्रेडिट घेताना त्याला काम करावं लागतं, त्याला रस्त्यावर उतरून लोकांमध्ये जावं लागतं आणि त्याचा नेहमी फॉलोअप घ्यावा लागतो. आणि म्हणून महायुती सरकारच्या पहिल्या काळात सुरू झालं, दुसऱ्या महायुतीच्या काळात जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा सुरुवात झाली आणि मी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी याला आणखी गती मिळाली. आता तिसऱ्या टप्प्यामध्ये देवेंद्रजींच्या काळात हा कंप्लीट जो कोस्टल आहे तो पूर्ण मुंबईकरांना समर्पित होईल. मला एवढाच आनंद आहे की मुंबईकरांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम महायुती सरकारने केलेलं आहे. आणि आपण जर हा प्रकल्प पाहिला तर वरून जर आपण पाहिला तर आपल्याला वाटतं आपण परदेशात आहोत की कुठे आहोत. आणि मला माहिती आहे की यूट्यूबवर देखील आपला ब्रिज दाखवून एक कुठला ब्रिज आहे तर लोक म्हणतात परदेशातला आहे, पण अशा प्रकारचा ब्रिज या मुंबईत होतोय हे मुंबईसाठी अतिशय गौरवाची बाब आहे. आणि म्हणून याच्यामध्ये श्रेयवाद घेण्याचा आम्हाला काही प्रश्न येतच नाही. आता फक्त लवकर म्हणजे बांद्रा टू वरळी 10 मिनिटात पोच, 10 नाही अगोदरच पोचू.
त्यामुळे काही लोकांना जास्तीचा वेळ एन्जॉय करता येईल. त्यामुळे मी एवढंच सांगतो की आजचा जो हा प्रकल्प आहे, हा प्रकल्प अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, अतिशय मुंबईकरांच्या जीवनामध्ये आनंद देणारा प्रकल्प आहे. आणि मुंबई महापालिकेला तर धन्यवाद दिलेच पाहिजे, पण ज्या ज्या लोकांनी, मला वाटतं हिंदुस्थान कन्स्ट्रक्शन असेल, L&T असेल, या सर्व लोकांनी वेळेत हा प्रकल्प पूर्ण केला. कारण ते म्हणत होते की आम्ही अगोदर केला असता, जर सरकार बदललं नसतं तर हे तर तुम्हाला हे काहीच दिसलं नसतं आणि मुंबईतली मेट्रोही दिसली नसती, MTHLही दिसला नसता. आणि म्हणून हे प्रकल्पात खोडा घालणारे, स्टे देणारे आणि स्पीड ब्रेकर टाकणाऱ्या लोकांनी श्रेयवादाच्या गप्पा मारू नये, एवढंच मी सांगतो. नहीं, अरे अभी आज का दिन बहुत ही महत्वपूर्ण है. आज प्रजासत्ताक दिन है, गणतंत्र दिवस है. इसके अवसर पर सभी लोगों को शुभकामनाएं मुख्यमंत्री जी ने दी है, मैं भी दे रहा हूं. और मुख्यमंत्री जी ने पूरे विस्तार से इस प्रकल्प के बारे में आपको बताया है. मैं इतना ही कहूंगा, इस प्रोजेक्ट के वजह से मुंबई वासियों के जीवन में बहुत बदलाव आएगा. समय की बचत होगी, ईंधन की बचत होगी, प्रदूषण कम होगा और लोगों को आराम से मंत्रालय जा सकते हैं, आराम से मरीन ड्राइव जा सकते हैं, वहां से बांद्रा आ सकते हैं. इसके वजह से कुछ लोगों को ज्यादा समय एंजॉय करने को भी मिलेगा. और मैं इतना ही कहूंगा, ये ब्रिज, ये जैसे हम विदेश में जाते हैं वैसे उस तरह का जो एडवांस टेक्नोलॉजी का इस्तेमाल करके जो ब्रिज बनाते हैं, उसी का एक नमूना है. और इसलिए BMC और HSC हो, L&T हो, सभी लोगों को मैं इसमें जिन्होंने जिन्होंने योगदान दिया है, ये विशेष प्रकल्प है और इसलिए मैं उनको बहुत बहुत अभिनंदन करता हूँ, बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ.
कलानगर से.